आया फोन तरी कर रे.
धरा बरा यो फोन करून हेरा.
हॅलो हॅलो.
हॅलो.
हा, काय करा फोन करलास तर?
हा तर येस का नाही तर?
यो सैल्याचा मी येत आहे, यो पाटे मला डेवला आता तसे रिक्षा कोण नाही अजून.
हा हा येत.
हा हा येत आहे. टाकी व्हिडिओ कॉल करून दाखवतेस तर ना एवढे कसे नांगेल आहे कसे खास.
हा तर व्हिडिओ कॉल कर ना.
तू कर ना, मला नाही बरोबर येत आहे.
हा दादा करा तर.
हा आला आहे, आला आहे हो.
हा येत.
अं, जरा तो साडीवर जो
हा तर करीस यो नागाय का नाही?
न दादू हे का दादू हे
हा, ये काय तर ये ये.
अं, हे माझंच काय बिजी तर बकासा ना का
हा तर ये तुझ्याच.
असं
हा ये तुझ्याच.
असं म्हणजे तर येत आहे हो काय मी, पण तुझा चेहराच नाही मला लंगाला.
हा तर ये.
एकदा अजून दाखव ना चेहरा जरा तसं. पा
हा तर ये नाही ना मला.
पालो वर कर ना जरा. नाही तर आता येईन ना तर तो मो- मोठा ड्रेस तो घेते ना मोठ्या पाहावाला ठेवा लागेल तसा. मग आता ती फॅशनच तशी आहे.
हा
काय दादू मग काय करा?
ये हा बसून.
बसून काय हिंडा जाता ना.
हिंडा तर हमपाय दोस्तारू नाही मिळत आहे जास्ती.
मी हो काला ना तुमचं पेंडी हो क्या काला काला खेच.
पेशनच तशी ना.
फॅशन तशी हा फॅशन तर काली हवी ते, पण आता भरून नाही हिंडत. काय ॲस घेऊन नाही देत. काय वाढगीन काय वाढगीन करस वाढगीन काय करस गो?
काय तो करायचा घरात बसून बसून?
तुझे तर चावणीला पावडर बेस्ट ना काय नाही, हे पोरीला काय असं काल करून ठेवलं?
ते लिखूस काय अं, तुझ्यासारखं ते काय तू काला ना ते लिखूस काला.
असं मी हो तुला आणायचा हो नाही होता तो.
तर तुला मी राहायचं होणार होता तो, पण आयो बाबांनी मला तुला दिला ते.
मी नाही ठेवलं ते हायवेवर ताडी विकत तर तशाच सरत एक लिटर ताडी खपले काय लगेच पावडर लाल लावत न पोरीला घेऊन द्यायचा तसा.
तर तू तसा तो तू तर काला नसा करून मी तर राहायचे नाही होता, पण आयो बाबांनी जबरदस्ती केली ती राहिले.
नाही रस्ती तब्येत आता बिजी नाही राहा पाहिजे ना, जा पाहिजे ना घरा.
तर तर तू छकुडाच्या फटेल नसाई ना राहस.
आता जा ना काय तर होय. ते राहिले पहिली तर बेस होतीस तर तेही तुम्ही तर हिंद राहत होता. आता मला दुबईला तडत बेस होता, गोऱ्या गोऱ्या मस्त होते अख्या.
ताटचीच घेऊन घ्या लागत.
ओळखीच लगीन करताना एवढा पोरीला मला पोसायचा ना मला नाही काय घेवाय.
ते तर तुला चकल राहा पाहिजे होते ना.
हे काय गुरुवार गुरुवारच्या बाजाराचा एक पन्नासवाला जॅकेट घेऊन दिला आहे.
न तुला तर बेस हजारवाल्या साड्या पाहिजेत. पक्की आली राणे सकाळीच उठून ते चैत्याचे एकदा जाय तसंच ये अजून कोट जास्त काय माहित.
कोट जायचे ताडी विका जायचे
ताडी का जास न चैत्या जाऊन पावडर लावून अजून वडेचा पावडर कसं काय लावस?
लावा लागाय तो बाहेर जायचा म्हणून.
तशी मग सैल्याचे जात हवी ना असं.
हा
काय दादू हो बेस आहे ना?
काय? हा बेसत तो.
मी पैसे पाठविते तुम्ही करा काय पण एवढं
अरे ये आया ना आखा मेकअपच घेऊन रहा आम्हाला तर देईच ना पैसा.
असं काय एवढं मेकअप घेत
हा अगं फेरल लावल्या ते पावडर लाली नसा लिपस्टिक नसा घेऊन ठेव.
असा?
हा
पावडर पावडर खपत का नाही ते तुम्हाला देडगू टाकायला ठेवायचं ना.
एक दिवस आम्ही असाच केला होता पण आया टायमावर आली ना.
तर नांगला ते तर तसाच झाला होता ती गंधात टाटाट पावडरच समजा आहे
हा नांगला ना आम्हाला बिहावला. हा हम्म
असा र.
तर बापा तू काय दुबईस आणला?
मी तर काय आणि दादू हा तुमचे भाग मला परत नाही करा पण आहे घेवा लागा तुमच्याचसाठी आखा तो मस्ता विकला ना तो पैसा होता ते बाकीच भरलं तुमचं.
असा न सै- सैल्याला भाडा तरी दिला का नाही तर?
काय तर माझा पार्टनर का नाही तर तो दोघा मिळून आम्ही एक्स्ट्रा करून घेतलं.
असा
हा तर आखा पोयरत नाही पोयरे होतीच माझे काय
ती तिकडे आहे.
आहे काय? मी तर पोयरी नाही करून त्याच्यासाठी एवढं पोयरं झालं नाही तर नाही मी तर करायचं होतं एवढं पोयरं.
असा काय?
हा एवढं पोयर कसा कोण पैसे म्हणा एक तरी मग पोरी पाहिजे त्याची वाट नांगून करता एवढं नाही तर नाही मला तेवढा पोसात हो नाही काय नाही. पण पोरी वाडगोवीन तर एखाद त्याला पाणी तरी देईल का नाही पोयरं तिने ठोकायच राहत जाटाडं बायकाच घेऊन पलते.
तर बापा माझ्या बाग एक दुपाईशी पोयरी आणा लागे ना.
अरे दादू ताट अख्खं उजलं उजलं आता खालतं पाशी तर वरतो हे उजलंच अख्खं.
असा
मग आपल्या आता काल्या आपल्या वाट काल्याच बेस
तर तीच बेस गोरी गोरी नांगाया
नागा तर बेस नागा पण काय शेताला दौडून तर आवती ते त्यासाठी आपणाला तर आवा लागत शिन विसा लागत का नाही?
असा हा
ॲस तर ॲसू नाही विसरत ना ते सुनं सांगते हो तशी.
हा
फार दूरसे आला आहे. मला ओळखा काय तुम्ही? मी अमेरिकाचा माणूस, अमेरिकाचा. निर्ताच विमान घेऊन आला. पण येथाशी मी शैल्यालाच विमान आणणार होता, पण इथं डोंगरावर पार्किंग करून आला. तर बाई, अभय धर माझे एक आरसीला पार्किंगला. तर मी सगळा हो, मी हिचा सगळा यो माझा दादा नाही वहिनी नाही ये ये मला माहित. अरे दादा आमचे लगीन आहेत, तर तुम्ही लग्नात याल काय?
अं, कोण काकड्या काय?
काकडे नाही, त्याचा मोठा भास.
त्याचं तिथे लगीन आहे वाल्याचे हो.
हा हा थांब, चष्मा लावी एकदा.
तर मी काय सांगितलं तुला मी काय सांगितलं तुला कताट लगीन आहे की आहे?
हा थांब, बोल. काय बोल ना. अरे आमच्या इथं अमेरिका.
ओ हो, ताडू मी आताच जाणार एकदा.
अरे तू तर बाई नाही सांगा दिल ताट.
तर मला तू फोन तर करा पाहिजे, व्हिडिओ कॉल करा पाहिजे ना तुला.
अरे व्हिडिओ कॉल पण आपले मोबाईल आयफोन आहे ना आता. हा हा
असं चालेल चालेल. मला तू माझा जो पोयरा नांगा असतो लागतं काय बिजाच होय.
नाही अरे नाही नाही चुकला हवा तो.
अं, माझा पोयरा होता पण तो असाच होता असा.
नाही नाही असं नाही,
तो अमेरिकेत जातेल होता पण तो बिजाच होता. अरे पोयरा पका काय तो एक पोयरीला पोसून पोसून आखा केस उकललं ना आखा तसाच झाला आहे.
बिजाच हवा. हा हा तुझा तुला चष्मा हा लागेल हा ना, ते नाही बरोबर ओळखाय ना.
नाही तो आंधळा नाही, मी बेस नागेसा.
असं काय
हा पण ही अमेरिका तसाच धुवून जा लागे.
असा
हा नाही तर असा नाही केला तर ताटा कुठं काला माणूस आला सांग करून.
निंबर फार पडत हो ना ताट.
निंबर निंबर अख्खा काला होऊन जावा ताटा. फार बेकार, फार हालत खराब आहे हो ताट.
असं आहे काय? हा तर ओंछा तर बेसी ना, तू केवढा काला तर
अरे त्याला काय सांगू, आताच त्याची कहाणी काढली होती पोरी. हे तिला पोरीला चड्डा नाही घेऊन देत, काय चप्पल नाही देणार ना, बूट भरून देईल.
असा
तर ती तिला जे पैसे देईन ना त्या साड्यानं तिला लागे ताच घे. काय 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 बायकांना लागे ताच घेतोय.
तर ओंछाला घेऊन द्यायला लागेल इला काय करा हाल करत हवी ते.
अशी वर्षी बेस नागा आहे. अरे दादा वर्षी बेस नागा आहे पण ते आत नेरू चिचवाच आहे
असं आहे काय?
असं. आणि हाताला धरा तर खाली हाड आतलं नाही अख्खा मरेल कोमेल आंबा कसा आहे तसाच
तर बेस मातेल जो ना काय इथं.
मातेल नांगा आहे पण ते ताडी विका जाय का नाही.
असं आहे हायवेवर हवी ना ते इना चिंदायची काय?
हम्म. हा ते पोलीस घेत आहे ते.
हा ती हा हा ती मी तिन्हा दिन झाला असा फिरून ना ते आमचे बांधायला लांब गाडी जाते तिन्हा दिन असा.
हा न तर अरे दादा काय सांगे तुला, मी नाही ठेवायचं होता आयलं पण ती सासूच फार हट करायला लागली. ताडी कार बेस विकत आहे तर मग ठेवीन असा झाला.
असं तर बेस ने कामाला जात होय ना ताडी मी काय
नाही रे नाही तर तू काय सांगे केस उघडलं त्याच्या ना. तर ही आहे ना खाली पावडर न लालीच लावून आहे घरा.
असा
एकदा सकाळच्या ट्रेन पावडर लावेन ते चैत्याचे जाय बाई. तची घरा येत हवी अजून एकदा लावे पावडर न लाली न मग सैल्या तिथं खालतं डेवे बाई.
असा
ताच गोठी करा तुझा अखा दिस काय ताट वाडको पटवते का भांडे पटवाय काय माहित.
ते केले तो ह्याला आणला ते
अरे दादू नाही पण काय करू आता, ठेवली ती ठेवलीच. आता मी बिजी तर करायचंच आहे पण.
असा तर आमच्या लग्नात याल ते येलं घेऊन याल का नाही?
हा नाही नाही, येलो नको. ताट कोण एक सखा लाली नाही ता लावत हिंडेल तर तसं नाही पाया पडेल आम्हाला.
हा, ते इलं तरी आणजोस ना.
हा, हे माझं पोयरा हा तिला आणि येतं माझं दिल हा.
हा, तर आमचे घर तुला ओळखेल का नाही? ते तिथं कु- कुडाचा घर आहे, त्यावर स्लॅब टाकेल आहे.
तो हा तो नांगेल सा काकडा आहे ते नांगेल ना, तसंच बाजूला सवा ना.
हा, बाजूला ते बांधायला साईडला.
हा हा, येईन येईन.
हा हा, तिथं निर्ताच खाडे खणेल हा आता.
चालेल चालेल, येईन.
हा हा हा.
हो का, येईन हो काय?
हा, इजासव.
हा चालेल, येत हा. अरे दादू, हा पत्रिका घेणे तर होता काकड्याला, काय करू, जाऊ काय नाही?
जाऊ.
जाऊ ना. अरे पण अ वाडगीन वाडगीन त्याचं पावडा दे ना, दाढी तरी करून दे सामाल ताट लग्नात जात हा आम्ही दादू
जा जा रे दादू सिंग, तो पावडा घेऊन ये.
न बिलेट नवीच जगदीशच्या दुकानात विकत होय.
हो, तो पावडा घे.
अरे तुझे काय कसं काय माल काल दाढी काय होता, आता काय माल काय ते पावडा येऊन दिला.
तर तू तर पावडाचा मागला तर आम्ही पावडा आणून द्यायचं ना.
तुमचे दाढी कोण तुम्हाला माहित रे पावडा कसा वापरायचा.
तर आम्हाला काय माहित, तुला माहित नाही तर तुला स्वतःला जाऊन घे लागेल ना.
अरे पण आता एवढे दूरचे आला तर हॉटेल हो वाढतो तर जरा सेवा करायचीच. आता मी लग्नात जाय हो काय?
हा, जा तर.
नाही दादू ह्याची बरोबर सेवा करतो.
हा, सेवा करेन.
नाही तर वाडगीन ताड कुणाला धक्कावून.
नाही ढकावून ठेवे.